आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारचा विकास आराखडा हा समाजातील वंचित घटकांना प्राधान्य देण्याचा आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं काल मुंबईत प्रतिपादन. पुरी इथल्या भगवान श्री जगन्नाथ मंदिराचा खजिना असलेल्या रत्नभंडारचे सर्व दरवाजे आज दुपारी उघडण्यात आले. सुरक्षेसाठी तात्पुरत्या स्ट्राँग रूमची स्थापना. राज्यात झिका या डासामार्फत पसरणाऱ्या विषाणूजन्य आजाराचे सर्वाधिक रुग्ण पुण्यात, सार्वजनिक आरोग्य विभागाची माहिती. कझकस्तानमधल्या आस्ताना इथं पार पडलेल्या पस्तीसव्या आंतरराष्ट्रीय जीवशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये भारतीय संघाला एक सुवर्ण आणि तीन रौप्य पदकं प्राप्त. आणि हवामान खात्याचा आज चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोलीसाठी तर उद्या अमरावती, वर्धा आणि यवतमाळसाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी. काल मुंबईत एकोणतीस हजार चारशे कोटी रुपयांच्या विविध रस्ते आणि रेल्वे प्रकल्पाचं उद्घाटन, लोकार्पण आणि पायाभरणी कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडला. तरुणांना संधी उपलब्ध करून देणाऱ्या महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री युवा उमेदवारी योजनेची सुरुवात मोदी यांनी यावेळी केली. पायाभूत सुविधांच्या विकासात मैलाचा दगड ठरणाऱ्या लोकमान्य टिळक टर्मिनस इथल्या नव्या फलाटाचं आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथल्या विस्तारित फलाट क्रमांक दहा आणि अकराचं लोकार्पण मोदी यांनी यावेळी केलं. गेल्या तीन ते चार वर्षात आठ कोटी नवीन रोजगार निर्मिती झाली असून त्यामुळे देशात बेरोजगारीबद्दलच्या अफवा पसरवणाऱ्यांना उत्तर मिळालं असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. मुंबईत काल झालेल्या जाहीर कार्यक्रमात या संदर्भातील आकडेवारी आणि आरबीआयच्या अहवालाचा हवाला देत देशात कौशल्य विकास आणि रोजगाराची गरज आहे आणि सरकार या दिशेनं काम करत आहे अशी ग्वाही त्यांनी दिली. पालघरमधल्या डहाणू इथं शहात्तर हजार कोटी रुपयांच्या वाढवण बंदरालाही मंजुरी दिली असून त्यातून दहा लाख रोजगार निर्मिती होईल असं मोदी यांनी यावेळी सांगितलं. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारचा विकास आराखडा हा समाजातील वंचित घटकांना प्राधान्य देण्याचा आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गेल्या दहा वर्षाच्या कार्यकाळात भारतातल्या हवाई वाहतूक क्षेत्रानं मोठी प्रगती केली असून ही वाहतूक सेवा जागतिक पातळीवर तिसऱ्या स्थानावर पोहोचली आहे असं प्रतिपादन केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आज पुण्यात केलं. पुण्याच्या लोहगाव विमानतळावर नव्यानं उभारण्यात आलेलं टर्मिनल आज मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवाशांच्या सेवेसाठी खुलं करण्यात आलं. यावेळी नव्या टर्मिनलवरून विमान प्रवास करणाऱ्या पहिल्या प्रवाशाला मोहोळ यांच्या हस्ते बोर्डिंग पास देण्यात आला. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी आज आपल्या मुंबई भेटीदरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा बंगल्यावर सदिच्छा भेट घेतली. एकमेकांना लागून असलेल्या आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र या दोन राज्यांमधलं परस्पर सहकार्य वाढवून दोन्ही राज्याचा विकास कसा साधता येईल याबाबत या बैठकीत प्रामुख्यानं चर्चा करण्यात आली. ओडिसातील पुरी इथल्या भगवान श्री जगन्नाथ मंदिराचा खजिना असलेल्या रत्नभंडारचे सर्व दरवाजे आज दुपारी उघडण्यात आले. एका विशेष पथकाद्वारे हे रत्नभंडार उघडण्यात आलं. याआधी एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये हे दरवाजे उघडले गेले होते. रत्नभंडारातील दागिने आणि इतर मौल्यवान वस्तूंची याआधीची यादी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये घेण्यात आली होती. राज्य सरकारच्या मानक कार्यप्रणालीनुसार हे रत्नभंडार उघडण्यात आलं असून त्याच्या संपूर्ण प्रक्रियेचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात येत आहे. रत्नभंडारची तपशीलवार यादी तयार करण्यात येणार असून यासाठी कडक सुरक्षा असलेली तात्पुरती स्ट्रॉंग रूम उभारण्यात आली आहे. बाराव्या शतकातील श्री जगन्नाथ मंदिरातील रत्नभंडारच्या आतील खोलीत हिरे, सोने आणि मौल्यवान रत्नांसह दुर्मिळ दागिन्यांचा संग्रह आहे.
राज्यात झिका या डासामार्फत पसरणाऱ्या विषाणूजन्य आजाराचे सर्वाधिक रुग्ण पुण्यात आढळले आहेत. राज्यातील एकूण एकवीस रुग्णांपैकी एकोणीस रुग्ण पुण्यात, एक कोल्हापूरमध्ये तर एक संगमनेरमध्ये सापडला आहे. राज्यात आतापर्यंत दोनशे अकरा गर्भवतींचे रक्तनमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले असून दहा गर्भवतींचा अहवाल सकारात्मक आला आहे. सार्वजनिक आरोग्य विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुणे शहरात वीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी, कोल्हापूरमध्ये सहा हजार चारशे एक्केचाळीस, संगमनेरमध्ये पाच हजार सातशे अठ्ठ्याऐंशी आणि सासवडमध्ये एक हजार सातशे सात घरांचं सर्वेक्षण करण्यात आलं आहे. दोनशे चौवेचाळीस संशयितांचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. यामध्ये दोनशे अकरा गर्भवतींचा समावेश आहे, अशी माहिती सार्वजनिक आरोग्य विभागाकडून देण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता बारावी दिनांक सोळा जुलै ते सहा ऑगस्ट तसंच माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता दहावी दिनांक सोळा ते तीस जुलै या कालावधीत आयोजित करण्यात आली आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षा केंद्रावर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, परीक्षा केंद्रावर गैरप्रकार होऊ नये यासाठी सोळा जुलै रोजी सकाळी सहा वाजेपासून सहा ऑगस्ट रोजी रात्री आठ वाजेपर्यंत जिल्ह्यातील ग्रामीण क्षेत्रातील सर्व परीक्षा केंद्रावर मनाई आदेश जारी करण्यात आले. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित खासदार डॉ प्रशांत पडोळे यांनी भंडारा ते अड्याळ असा पंचवीस किलोमीटरचा प्रवास एसटी बसने करत प्रवासी आणि चालकाच्या समस्या जाणून घेतल्या. एसटी बस आणि बस थांबा उत्तम कसा करता येईल या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून मार्ग काढणार असल्याचं डॉ प्रशांत पडोळे म्हणाले. या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. कझाकस्तानमधल्या आस्ताना इथं सात जुलै ते तेरा जुलै दोन हजार चोवीस दरम्यान झालेल्या पस्तीसव्या आंतरराष्ट्रीय जीवशास्त्र ऑलिम्पियाड आयबीओ दोन हजार चोवीसमध्ये भारतीय संघाच्या एका विद्यार्थ्यानं सुवर्णपदक आणि तीन विद्यार्थ्यांनी रौप्य पदकं मिळवली. पस्तीसव्या आंतरराष्ट्रीय जीवशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये ऐंशी देशाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या तीनशे पाच विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत एकोणतीस सुवर्णपदकं देण्यात आली. यात मुंबईच्या वेदांत साकरेनं सुवर्णपदक, रत्नागिरीतल्या ईशान पेडणेकरनं रौप्यपदक, तामिळनाडूतल्या चेन्नई इथल्या श्रीजीत शिवकुमारनं रौप्यपदक आणि उत्तर प्रदेशमधल्या बरेलीतील यशस्वी कुमारनं रौप्यपदक पटकावलं आहे. साहित्य अकादमी आणि अटल बिहारी वाजपेयी हिंदी विश्वविद्यालय भोपाळ यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक पंधरा आणि सोळा जुलै रोजी भोपाळ इथल्या रवींद्र भवन परिसरात दोन दिवसीय कोरकू भाषा संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. अमरावती जिल्ह्यातील ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉ काशीनाथ बरहाटे हे या साहित्य संमेलनात सहभागी होऊन कोरकू वाचिक महाकाव्याचा इतिहास या विषयावर सविस्तर विवेचन करणार आहेत. मेळघाट आणि मध्य प्रदेशातील सातपुडा पर्वतरांगेतील आदिम समुदायाच्या कोरकू भाषेला युनेस्कोनं आंतर अतिसंरक्षित भाषेच्या कक्षात घेतलेलं आहे. भाषेवरील संकट आणि आदिवासी संस्कृतीतील कोरकू भाषेचं महत्त्व लक्षात घेऊन कोरकू भाषा संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
विदर्भात आज सर्वत्र कमी अधिक प्रमाणात पावसाची नोंद झाली आहे. मागील चोवीस तासात गडचिरोली जिल्ह्यातील देसाईगंज इथं एकशे शेहेचाळीस पूर्णांक तीन दशांश मिलीलीटर पावसाची नोंद झाली आहे. हवामान खात्यानं आज चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोलीसाठी तर उद्या अमरावती, वर्धा आणि यवतमाळसाठी पावसाचा आणि सतर्कतेचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर अठरा तारखेपर्यंत संपूर्ण विदर्भासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान गेल्या चोवीस तासात सर्वाधिक कमाल तापमानाची नोंद नागपुरात तेहतीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकी करण्यात आली आहे. पाऊस सर्वत्र नियमित पडत नसल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. अमरावती जिल्ह्यात अद्यापही जोरदार पाऊस आलेला नाही. परिणामी कोरडवाहू क्षेत्रातील भात पिकाची रोवणी रखडलेली आहे. तर भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर ते पवनी या मार्गावरील जुनोना गावाला जोडणाऱ्या मार्गावरील रस्ता दुसऱ्याच पावसाने वाहून गेल्याचा प्रकार घडला आहे. भारत आणि झिम्बाब्वे दरम्यानच्या मालिकेतील पाचवा आणि शेवटचा वीस षटकाचा क्रिकेट सामना आज दुपारी साडेचार वाजता सुरू झाला. झिम्बाब्वेने नाणेफेक जिंकत प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारतानं वीस षटकात सहा गडी गमावून एकशे शहात्तर धावा केल्या आहेत. दरम्यान भारतानं या मालिकेत आधीच तीन एक अशी विजयी आघाडी घेतली आहे. अखिल भारतीय कार्यकारिणी आणि राष्ट्र सेविका समितीच्या प्रतिनिधींची बैठक दिनांक बारा ते चौदा जुलै दरम्यान रेशीमबाग स्मृती मंदिर, नागपूर इथं झाली. या बैठकीत पस्तीस प्रांतातील चारशे प्रतिनिधी सहभागी झाले होते. राष्ट्र सेविका समितीच्या प्रमुख संचालिका शांताक्का यांनी प्रत्येक व्यक्तीनं राष्ट्रहित सर्वोच्च मानून नागरी कर्तव्य पार पाडणं आवश्यक असल्याचं मत या बैठकीत व्यक्त केलं. या प्रतिनिधी बैठकीत लोकमाता अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जन्मशताब्दीनिमित्त तीनशे कार्यक्रमांचं नियोजन करण्यात आलं आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शासनसेवेत नियुक्त कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी अमरावती जिल्ह्यातील सरकारी कर्मचारी पुन्हा आक्रमक झाले आहेत. अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या संख्येनं जुनी पेन्शनधारक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आज हल्लाबोल आंदोलन करत सरकारच्या नकारात्मक धोरणाचा निषेध केला. यावेळी आमदार ज मो अभ्यंकर तसंच शिक्षक महासंघाचे अध्यक्ष शेखर भोयर यांनी आपल्या संघटनेचा जाहीर पाठिंबा या आंदोलनास दिला आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारचा विकास आराखडा हा समाजातील वंचित घटकांना प्राधान्य देण्याचा आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं काल मुंबईत प्रतिपादन. पुरी इथल्या भगवान श्री जगन्नाथ मंदिराचा खजिना असलेल्या रत्नभंडारचे सर्व दरवाजे आज दुपारी उघडण्यात आले. सुरक्षेसाठी तात्पुरत्या स्ट्राँग रूमची स्थापना. राज्यात झिका या डासामार्फत पसरणाऱ्या विषाणूजन्य आजाराचे सर्वाधिक रुग्ण पुण्यात, सार्वजनिक आरोग्य विभागाची माहिती. कझाकस्तानमधल्या अस्ताना इथं पार पडलेल्या पस्तीसव्या आंतरराष्ट्रीय जीवशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये भारतीय संघाला एक सुवर्ण आणि तीन रौप्य पदकं प्राप्त. आणि हवामान खात्याचा आज चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोलीसाठी तर उद्या अमरावती, वर्धा आणि यवतमाळसाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.